हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे संडे. तर इथे मी सकाळी नाश्त्याला पोहे बनवत होते आणि आजच्या व्लॉगमधले टी शर्ट पतिदेवचे आहे, कारण कधी कधी येस मला त्यांचे टी शर्ट घालायला आवडतात. So continue to the vlog. तर मी ब्रेकफास्ट झाल्यावर एकीकडे कुकर लावला आणि दुसरीकडे चपात्या केल्या आणि मग नंतर मला जरा प्लांट्सचं रिअरेंजमेंट करायचं होतं, तर इथे मी माझ्या छोट्या छोट्या झाडांना पाणी टाकलं आणि ही जी चिनी मातीची कुंडी तिथे दिसते ती बॅक साईडला होती, ती मी पुढे ठेवली आणि हे पाम ट्री ही बॅक साईडला होतं, तर ते पाम ट्रीची कुंडीही मी पुढे आणून ठेवली. नंतर पिल्लूला थोडी भूक लागली होती, तर इथे मी तिच्यासाठी पेरू कापला. तर तिला पेरू खूपच आवडतो, तर मस्त मी पेरूवर तिखट मीठ टाकून दिलं, तर पिल्लू माझं खुश झालं. नंतर आज होतं मटण, कारण गणपती संपले तर यस पतिदेवांना मटण खायची खूपच इच्छा होती, तर मी इथे मटण करत होती. तर मटण एकीकडे मी शिजवून घेतलं होतं हळद, मीठ आणि आलं लसूण पेस्ट टाकून आणि नंतर इथे मी ॲक्च्युअल भाजी करायला घेतली होती. तर थोडं टोमॅटो, मेथी, कोथिंबीर हे आधी काढून घेतलं होतं, ते तेलात छान होऊ दिलं आणि मग नंतर आमचं खोबरं आणि कांद्याचा जो मसाला असतो तो तेलात होऊ दिला. तर इथे तुम्ही बघू शकता मटण एकदम मस्त झालं होतं. नंतर पिल्लूची लपाछपी खेळायचं काम चालू होतं, खिडकीत लपत होती, मला भॉ करायला सांगत होती. तर येस, इथे जेवायला बसलेलो, पतिदेवांना खूपच आवडलं. तर इथे रिॲक्शनचा पाऊस चालू होता, यांची रिॲक्शन आली, ईशान्वीची रिॲक्शन आली आणि आईंनीही हेल्प केलेली मटण कापून वगैरे देण्यात, तर इथे आईंनाही रिॲक्शन मिळालेली. तर येस, असं होतं आमचं Sunday. So thank you for watching this vlog. See you in the next one.